आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाई तुम आगे बढ़ो, मिताली ताई तुम आगे बढ़ो, माधुरी ताई तुम आगे बढ़ो, अनिल भाई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. खोपोली प्रशासनाचं करायचं काय? खोपोली प्रशासनाचं करायचं काय? खोपोली प्रशासनाचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा.
तुम्ही इथे उपोषणाला बसले होते, तुम्ही बसले होते खालती जागेवरती, तुमच्या मागण्या काय?
हम्म. अ, सर्वांना क्रांतिकारी jay bhim, जय शिवराय, जय संविधान. आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत खोपोली शहराच्या वतीनं आज आम्ही खोपोली प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आलो आहेत. गेली वर्षभर सहा महिने, कुठे तीन महिने आमचे वेगवेगळ्या विभागातले, शाखेतले, शहराचे पदाधिकारी हे प्रशासनाला नागरिकांच्या इतर समस्यांसाठी प्रश्न विचारत होते. त्यांच्या मार्फत त्यांनी निवेदनं दिलेले आहेत. त्या निवेदनाच्या प्रत्येकाच्या कॉप्या या आमच्या प्रतिनिधींकडे इथं उपलब्ध आहेत. अशा स्वरूपात आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जाब विचारतोय नागरिकांच्या समस्या संदर्भात आणि वेळोवेळी पत्रव्यवहार तुम्ही बघाल केलेत आम्ही. या प्रत्येक पत्रव्यवहाराला आम्ही ओसी देखील घेतलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला ते काम आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असे माफक आश्वासनं दिली. परंतु आज गेली सहा महिने झाले किंवा काही विभागामध्ये दोन महिने, चार महिने, एका विभागामध्ये वर्ष गेली. आमचा प्रामुख्याने एक रस्त्याची मागणी आहे ती असेल किंवा स्वच्छतेचे प्रश्न असेल, असे आम्ही प्रश्न इथं वेळोवेळी मांडत आलो. आम्हाला या खोपोली प्रशासनाचे मुख्याधिकारी साहेब हे आजपर्यंत कोण आहेत, कसे आहेत हे आम्हाला बघायला भेटलेलं नाहीये. आम्ही जेव्हाही इथे उपस्थित झालो तेव्हा आम्हाला उपमुख्याधिकारी साहेबांकडे जाण्यासाठी आग्रह केला. आम्ही त्यांच्याकडं आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या मार्फत पत्रव्यवहार केले, परंतु आमच्या त्या पत्रव्यवहाराला कुठल्याही प्रकारचं यांनी दाद दिलेली नाहीये आणि नागरिकांचे प्रश्न जैसेच्या तैसेच आहेत. नागरिकांचा आम्हाला प्रश्न आहे का तुम्ही आमच्यासाठी खरोखर प्रशासनात जाऊन भांडताय का, म्हणजे हा प्रश्न इथे उद्भव झाला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे कुठलाच पर्याय उरला नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने हा एक ठाम निर्णय घेतला की आज आपण येथे ठिय्या आंदोलन करायचं आहे आणि प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि आज थोड्या वेळापूर्वी इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना इथून जाण्यासाठी आम्ही बसल्यामुळे त्रास होतोय, पण आमच्या प्रभागामध्ये प्रत्येक जो नागरिकांना त्रास होतोय त्यासाठी हे प्रशासन काय करणार आहे हे प्रश्न विचारण्यासाठी इथं आम्ही आलो. आणि आज आम्ही पाहतोय तर सव्वा बारा होत आलेत आणि येथील मुख्याधिकारी साहेब अजून देखील केबिनमध्ये नाहीयेत. मग प्रशासक इथं उपस्थित आहे की नाहीये हा एक आमचा प्रश्न आहे. आणि आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला प्रशासकांना भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाहीयेत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
तुम्ही साहेबांना फोन घ्या भले एक तास.
कामासाठी
कसे घेतात?
बाहेर आहे, ते आल्यानंतर बोलूया. तोपर्यंत तुमचं जे काही म्हणणं आहे ना, ते एकदा आपण
कुठले इलेक्शनचे काम?
याची कॉपी तुम्हाला दिली, याची कॉपी दिली तुम्हाला. आमचं जे म्हणणे आहे ते दिलं आहे आणि त्याच्या संदर्भातले सगळे निवेदन तुमच्याकडे आहेत. त्याच्या ओसे याची एक कॉपी ऑलरेडी दिलेली आहे.
फक्त आपण कॉप्याच देतोय.
नाही, आपण
अहो, दर टायमाने नाटके त्या शिवसाहेबांची एक एक दोन दोन वाजता येतात. काय जागीर राहते का तो?
बरोबर आहे, बरोबर आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांनी
हा कुठला टाइम साहेब शिवसाहेबाचा? तिथे ड्युटी किती त्यांची? विचारायला कोण नाही म्हणून कोण नाही काय?
प्रशासन कसं आहे?
शांत होण्यासाठी प्रशासन.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. जागे हो, जागे हो, जागे हो, जागे हो. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जागे हो, जागे हो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
संविधान आम्ही खोपोली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज खोपोली नगर परिषद येथे आमच्या मागण्या पूर्ण होत नसल्या कारणाने आज आम्ही त्यांना इथे आंदोलन केलेलं आहे की आम्ही गेले सहा सात महिने या प्रशासनाला विनंती करतोय. अध्यक्ष सुमितजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व इथं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित आहोत आणि खोपोलीचे मुख्याधिकारी पंकजजी पाटील हे इथे नेहमीच बारा साडेबाराला येत असतात.
प्रत्येक वेळी जेव्हाही आमचे पदाधिकारी येतात तेव्हा उपमुख्याधिकारी यांच्याकडे आमचे निवेदन सोपवण्यात येते आणि आम्हाला इथं डावलण्यात येते आणि खोटे आश्वासन वेळोवेळी देते. आम्ही ज्या विभागातून येतो त्या विभागात आमची सर्वात जास्त वस्ती आदिवासी सगळे बहुजन आहे, मुस्लिम बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, बौद्ध आहेत, गरीब मराठा आहे. या सर्व लोकांना तिथून जाण्यास त्रास होत आहे. तिथे समोर public inter international public school आहे, तिथे सुमारे सहाशे विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी गेले सात महिने पावसात जा ये जा करत असतात. सर्व गरीब घरातले विद्यार्थी आहेत, पण हा भिकारचोट प्रशासन आमच्याकडं जातीने लक्ष देत नाही, मुद्दा डावलण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही याचा निषेधार्थ करतो. आज जर इथे शिव आला नाही तर संबंधित अधिकाऱ्याच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी इथून जाणार नाही. बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आणि दीपक भाऊ गायकवाड यांच्या सूचनेने, सुमितजी जाधव यांच्या नेतृत्वात आज आम्ही खोपोली नगर परिषदमध्ये उपस्थित आहोत. या आजच्या आजच्या आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर इथं होणाऱ्या सर्व गोष्टीला हा इथला स्थानिक प्रशासन जबाबदार असणार आहे. इथं ना कोणी सामान्य लोक आली हे कोणी जबाबदार असणार याची दखल घेतली पाहिजे. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि दीपक भाऊ गायकवाड जिल्हाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आपलं नेतृत्व या नगरपालिकेत इथं यावं अशी मी सर्व खोपोली शहराच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुमित भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आशीष मल्ले साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा।
अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
होश में आओ, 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 होश में आओ। खोपोली प्रशासन करायचं काय? खोपोली प्रशासन करायचं काय? होश में आओ, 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 होश में आओ.